पाहू शकताय माल तुम्ही, ओडिसी व्हरायटी आहे शेवग्याची.
तू त्याच्यापासून लांब जा.
हे दोन ओळीतलं अंतर आपलं बारा फुटाचं आहे आणि आपण हे अशा पद्धतीने बारा फुटावर एक दोन फुटाचं अंतर सोडून दोन झाडे लावलेत, कारण आपल्या इकडं वाऱ्याचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे एकमेक वाऱ्यामुळे झाडाच्या फांद्या भरपूर मोडतात.
मम्मी.
त्यामुळे ते आपण एका शेजारी एक लावले, दोन फुटाचं अंतर सोडून समोरासमोर लावले, कारण वारा आल्यामुळे झाडाच्या फांद्या मोडू नयेत, एकमेकाला टेकून राहावे म्हणून अशा पद्धतीने. आणि ह्या दोन्हींमधलं सहा फुटाचं अंतर आहे.